नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यापूर्वी आपण माहिती अपडेट पाहिलेलं होतं की संपूर्ण राज्यामध्ये जर पाहिलं तर दोन हजार पंचवीस अतिवृष्टीसाठी जुलैपासून ते ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत सप्टेंबरपर्यंत जे काही नुकसानीचे सध्या स्थितीला सुद्धा नुकसान पंचनामे वगैरे चालू आहेत. त्याच्यामध्ये संपूर्ण जर पाहिलं तर तीस जिल्हे राज्यामधील हे बाधित दाखवलेले आहेत. कोणकोणते तीस जिल्हे आहेत त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्या तीस जिल्ह्यामधून जर पाहिलं तर सुरुवातीचा जो काही पहिला टप्पा होता तो अतिवृष्टी अनुदान वाटप करण्यासाठीचा तो टप टप्पा होता. तो सुरुवातीचा टप्पा जो होता त्याच्यामध्ये आठ जिल्हे मंजुरी करण्यात आले होते आणि आठ जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर एकूण चौऱ्याहत्तर कोटी इतका निधी मंजूरसुद्धा करण्यात आलेला होता आणि त्याचा जी आर जर पाहिलं तर बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर कोकणमधील असेल रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, त्यानंतर जर पाहिलं तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर असे जे काही आठ जिल्हे होते त्या आठ जिल्ह्यासाठी चौऱ्याहत्तर कोटी निधी मंजूर करण्यात आलेला होता. त्यानंतर जर पाहिलं तर दुस-, दुसरा टप्पा जर पाहिलं त्याच्यामध्ये तर कालच्या तारखेमध्ये म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमरावती विभागामधील तीन जिल्हे घेतले आले होते. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर अकोला, वाशिम आणि बुलढाणा, सर्वात जास्त बुलढाणामधलं नुकसान झालेलं होतं आणि ह्या तिन्ही जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर एकूण अकरा कोटी निधी इतका वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जर आज पाहिलं तर अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिसऱ्या टप्प्यासाठी जी आर निघालेला आहे आणि तिसऱ्या टप्प्यामधील जो हा जी आर आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमधील जो काही आपला जवळचा शेजारील परभणी जिल्हा आहे त्याच्यामध्ये जून असे जून, जुलै, ऑगस्ट या तिन्ही महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती. त्याच्यासाठी एकूण जर निधी पाहिलं तर एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख बावीस हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर पुणे विभागामधील जर पाहिलं तर त्याच्यामध्ये सातारा आणि सांगली असे दोन जिल्हे घेण्यात आलेले आहेत अतिवृष्टीसाठी आणि त्यांच्यासाठी जर पाहिलं तर कमीत कमी एक आठ ला आठ कोटीच्या जवळचा निधी वितरित करण्यात येणार आहे. आणि असा मिळून ह्या तिन्ही जिल्ह्याचा त्याच्यामध्ये जर पाहिलं तर तिन्ही जिल्ह्यामध्ये म्हणजेच परभणी, सातारा आणि सांगली या तीन जिल्ह्यासाठी एकूण एकशे छत्तीस कोटी चार लाख एवढा निधी वितरित करण्यासाठी आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढून तो निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता पाहू शकताय तुम्ही की पूर्वी पहिल्या टप्प्यामध्ये आठ जिल्हे झाले, त्यानंतर परत तीन जिल्हे झाले आणि आज परत तीन जिल्हे म्हणजे चौदा जिल्ह्यासाठीचे जे काही जी आर आहेत ते आता निघालेले आहेत, त्यांच्यासाठीचा निधी उपलब्ध झालेला आहे. आता बाकीचे जे काही राहिलेले जिल्हे आहेत ते सोळा जिल्हे आहेत. सोळा जिल्ह्यासाठी सुद्धा लवकरात लवकर जसे पंचनामे होतील त्या पद्धतीनं डेटा शासनाला झाल्यानंतर त्यांच्याकडून निधी किती उपलब्ध करून द्यायचा त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आणि निधी उपलब्ध करून दिल्यानंतर त्याचा जी आर काढून तो निधी वापरण्यासाठी मंजुरी दिली जात आहे. आता राहिलेल्या जिल्हे, तुमचा जिल्हा जर याच्यामध्ये नसेल तर राहिलेल्या जिल्हेसुद्धा अशा आहे की त्याच्यामध्ये लवकरात लवकर हे जी आर निर्गमित होतील आणि तुमच्या जिल्ह्याला सुद्धा किती निधी येणार आहे ते सुद्धा अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेलच. सद्यस्थितीला फक्त हे जर पाहिलं तर ह्या चौदा जिल्ह्याचा अपडेट आलेला आहे, जी आर सुद्धा निघालेले आहेत, एकूण निधीसुद्धा त्यांच्यासाठी वापरायला मंजुरी देण्यात आलेली आहे.
असेच नवीन नवीन अपडेट पुढच्या जिल्ह्याचे सुद्धा आपल्या चॅनलवर येणारच आहेत. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला जर लाईक करा, मित्रपरिवारांना तुमच्या हा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.